नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राची ओळख पुरोगामी राज्य म्हणून हळूहळू पुसत चालली असं जाणवतं. मंत्री स्वतः हिंदुत्वाचा पुरस्कार करायला लागलेले आहेत. दुसरं, महाराष्ट्राचा जो एक विचारवंत, प्रगल्भ अशा विचाराचं राज्य म्हणून जो काही एक उल्लेख होत होता किंवा जी ओळख होती, ही ओळखसुद्धा पुसायचं काम चालू आहे. 13 जुलैला एक अत्यंत घाणेरडी घटना या महाराष्ट्रात घडली. अक्कलकोट या ठिकाणी. पुरोगामी महाराष्ट्राला ही लांछनास्पद आहे. <clears throat> Janmejay राजेंचा सत्कार त्यांच्या सामाजिक कार्यक्रमाच्या निमित्तानं <clears throat> प्रवीणदादा गायकवाड यांच्या हस्ते ठरवला होता आणि या कार्यक्रमाला म्हणून प्रवीणदादा गायकवाड हे या अक्कलकोट शहरात आले आणि वाजत गाजत त्यांना कार्यक्रमाच्या स्थळी घेऊन जात असताना एका चौकामध्ये त्यांना अडवलं गेलं. त्यांच्यावरती वंगण आणि शाही डोक्यावर पुसली गेली. पुसली नाही तर त्याने त्याचे न्हाऊ घातलं. हे झाल्यानंतर ते गाडीत बसायला गेले, त्यांना गाडीतून ओढून काढलं, हिसकाफिसकी झाली, त्यांच्या कार्यकर्त्यांना मारलं गेलं, गाडीवर दगडफेक झाली आणि हे करणारी जी मंडळी होती ती शिवराष्ट्र फाउंडेशनचे दीपक काटे आणि त्यांचं गँग. संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेला हा हल्ला म्हणजे त्यांनी जसं सांगितलंय की गोविंदराव पानसरे, दाभोळकर, कलबुर्गी, गौरी लंकेश यांच्यावरील ज्या पुरोगामी विचार हा जो संपवायचा प्रयत्न करा, अशाच पद्धतीचा हा घाणेरडा आणि हा प्रयत्न होता, हा राजकीय षडयंत्राचा भाग आहे असं प्रवीणदादा गायकवाड म्हणतात. <clears throat> त्यानंतर कार्यक्रमाला अर्थात ते थांबले नाहीत, पण पुढे ते याच्यात गेले, पंढरपूरमध्ये गेले. पंढरपूरमध्ये अर्थात दुग्धाभिषेक वगैरे कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी पत्रकारांना हे दिलं की मला हा ठार मारण्याचा कट होता, सरकार पुरस्कृत होता, सरकार पुरस्कृत हा हल्ला होता. फुले, शाहू, आंबेडकर ह्या विचारवंत, पुरोगामी विचारवंतांना संपवण्यासाठी मानवतेवरील हा हल्ला होता असं प्रवीणदादा गायकवाड म्हणतात. ज्या पद्धतीनं गोविंदराव पानसरे, डॉक्टर दाभोळकर, गौरी लंकेश पत्रकार, कलबुर्गी यांना संपवलं, तशाच पद्धतीनं मला सुद्धा संपवण्याचा प्रयत्न या लोकांनी केला आणि हे एक राजकीय षडयंत्र होतं असं प्रवीणदादा गायकवाड यांचा आरोप होता.
प्रश्न असा आहे, कोण आहे ही शिवराष्ट्र धर्म संघटना आणि दीपक काटे की ज्याने या प्रवीणदादा गायकवाडांच्यावरती हल्ला केला, त्यांच्यावरती शाई मारली, वंगण ओतले? कोण आहे ते? भारतीय जनता पार्टीचे ते कार्यकर्ते आहेत म्हणतात, नेमका त्यांचा भारतीय जनता पार्टीचा संबंध काय हेही आपण बघणार आहोत. आणि चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री आहेत त्यांचा आणि त्या दीपक काटेचा नेमका संबंध काय? मित्रो, शिवराष्ट्र धर्म संघटना याचे अध्यक्ष आहेत दीपक काटे. गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत अशा पद्धतीचं रेकॉर्ड इंटरनेटला येतं आणि 2 दिवसापासून माध्यमातून सुद्धा यायला लागलं. या दीपक काटेंच्यावरती अनेक प्रकारचे गंभीर आरोप, म्हणजे उदाहरणार्थ सांगतो, त्यांच्या सख्ख्या चुलत भावाचा त्यांनी खून केला म्हणून ते 7 वर्षे शिक्षा भोगून आले, ते येरवडा जेल, येरवडा रिटर्न आहे. त्यानंतर म्हणजे एकच असं म्हणत नाही मी, 6 जानेवारी 2025 रोजी ते पुणा टू हैदराबाद या विमानतळावरती, पुण्याच्या विमानतळावर त्यांच्याकडं 2 जिवंत पिस्तूल, 28 जिवंत काडतूस ही त्यांच्या बॅगेमध्ये मिळाली. त्यांना पोलिसांनी अटक केली. त्यांच्यावर अनेक खंडणीचे गुन्हे आहेत. उदयनराजे भोसले यांच्यावरही त्यांनी आक्षेपार्ह वर्तन केले होते. असे हा म्हणजे नामचीन कार्यकर्ता आता चंद्रशेखर बावनकुळे असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल त्याच्याशी आपला काही संबंध नाही म्हणून त्याला दूर करायचा प्रयत्न करतात. पण हेच दीपक काटे नेमके कोण आहेत तुम्हाला माहिती आहे? भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे महाराष्ट्र राज्य सचिव आहेत आणि या सचिवपदावरून त्यांनी काम करत असताना चंद्रशेखर बावनकुळेंच्याबरोबर बरेच कार्यक्रम झाले. आता ज्यांना हे भोग भोगावे लागले ते प्रवीणदादा गायकवाड यांनी असे त्यांच्या 2 भाषणाच्या क्लिप दाखवल्या पत्रकारांना आणि त्यांनी सांगितलं की हे चंद्रशेखर बावनकुळे यांनी दीपक काटेंना असं सांगितलेलं होतं की तुमच्यावरती जे गुन्हे झाले हे गुन्हे जे या सगळ्या गोष्टी आता मी आणि गृहमंत्री किंवा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे बघणार आहोत, काही काळजी करू नका, आता तुम्ही निश्चिंत राहा.
लक्षात घ्या, अशा पद्धतीचे ज्याला जाहीररित्या म्हणजे आपण कोणताच गुन्हा केलेला नाही असं प्रमाणपत्र मिळतं, तो कसा वागेल? बरं, दुसरी गोष्ट अशी, नेमका त्या दिवशी कार्यक्रमाला प्रवीणदादा गायकवाड आणि त्यांच्यावरती हल्ला करायचा असा त्यांचा 2 दिवसापासून प्रयत्न सुरू होता आणि त्या संदर्भात त्यांच्या बैठका आणि पडद्यापाठीमागं हालचाली चालू होत्या असा एक आरोप केला जातो. मग <clears throat> जे चंद्रशेखर बावनकुळे आता म्हणायला लागले, त्यांना जेव्हा पत्रकारांनी विचारलं की जे पूर्वी म्हणायचे दीपक काटे साहेब चिंता करू नका, मी आणि मुख्यमंत्री किंवा गृहमंत्री फडणवीस साहेब आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, आता तेच म्हणजे अंगाशी प्रकरण अंगाशी आल्यानंतर हे बावनकुळे आता असं म्हणायला लागलेत की त्यांचा आमचा तसा काही संबंध नाही, कोणताही कार्यकर्ता आमच्याबरोबर येऊन फोटो काढू शकतो, मंत्री आहोत, कुठेही होऊ शकतं. पण इतकंच आहे का? तुमच्यावर तुम्ही त्याच्यावर केलेले 2 भाषणं आहेत जे आता प्रवीणदादा गायकवाड यांनी पत्रकारांना दाखवली, त्याचं काय? दुसरं असं, ज्या माणसाला विमानतळावरती <clears throat> पिस्तूल आणि 28 जिवंत काडतुसास पकडलं जातं, जो सख्या भावाच्या खुनाबद्दल 7 वर्ष येरवडा जेल भोगून आलाय, शिक्षा भोगून आलाय, त्याला तुम्ही क्लीन चिट देताय आणि त्याला पक्षाचा एक मोठं पद देताय. किती आक्षेपार्ह गोष्टी आहेत बघा. बरं, त्याच्यावरती तेवढंच नाही, उदयनराजे भोसलेंच्या बाबतीतही त्यांनी आक्षेपार्ह विधान केलं होतं, खंडणीचे त्यांच्यावर गुन्हे आहेत असं आपल्याला म्हणत, आणि हे सगळं अक्कलकोट उत्तर पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर गुन्हा झाला. आणि असंही समजलं, गुन्हा नोंद झाल्यानंतर ते जामिनावरही सुटले. आता बावनकुळे साहेब तुम्ही उत्तर देणार का? मला काही प्रश्न आहे, मला काही तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत. इतका नामचीन गुन्हेगार जर दीपक काटे असेल तर त्याला तुम्ही आता जे म्हणता आमचा भाजपशी त्याचा संबंध नाही, मग तुम्ही त्याला भाजपमध्ये प्रवेश 2022 साली कसा दिला? पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न माझा, त्याला मकोका लागणार का? मोकाखाली त्याच्यावर कारवाई होणार का? ज्या शस्त्र बाळगल्या प्रकरणी पुणे विमानतळावर त्याला अटक करण्यात आला आणि खोटे प्रमाणपत्र पोलिसांचे खोटे सर्टिफिकेट्स देऊन त्याला सोडवण्यात आलं, त्या सगळ्या खोटं कार्य म्हणजे रिपोर्ट सादर करणाऱ्या पोलिसांच्या वरती गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब कारवाई आता करणार का?
बावनकुळे साहेब जे आता बदललेत, एकेकाळी ते म्हणायचे हा माझा कट्टर कार्यकर्ता आहे, आम्ही यांच्या पाठीशी कट्टरपणे उभे आहोत, त्या बावनकुळे साहेबांच्या वरती मुख्यमंत्री म्हणून तुम्ही काय करणार? मित्रो, भविष्यकाळात असेच दीपक काटे तुम्ही जर हाताशी बाळगले, ज्यांच्यावरती मर्डर आहे, खुनाचे गुन्हे आहेत, ज्यांच्यावरती शस्त्रास्त्र बाळगल्याचे गुन्हे आहेत, अहो शस्त्रास्त्र बाळगल्याचे गुन्ह्यातून त्याला सहजासहजी सोडवलं, म्हणजे मर्डर नाही केलेला नाही, त्याच्यात रिपोर्टमध्ये पोलिसांनी घातलंच नाही, कोर्टासमोर त्या गोष्टीच येऊ दिल्या नाहीत. ह्या अशा गुन्हेगारांना पाठीशी घालून तुम्ही नेमकं काय साध्य करणार आहात? कारण आरोप केलाय प्रवीणदादा गायकवाड यांनी, तुम्ही आमचा <clears throat> म्हणजे कट करून आम्हाला मारायचा प्रयत्न केलेला आहे. मास्टर माइंड याचे बावनकुळे साहेब आहे. मित्रो, प्रकरण गंभीर आहे, सगळ्यांनीच याच्यामध्ये थोडा थोडा विचार करणं गरजेचं आहे. या महाराष्ट्रातील बहुजन समाज सध्या संतप्त झालाय आणि काय नेमकी कारवाई करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. भारतीय जनता पार्टीचा हा जो कार्यकर्ता आहे याच्यावरती भाजप काय कारवाई करणार बघूया, काय कारवाई करते. आणि माझी एक विनंती आहे तुम्हाला, आवर्जून कमेंट द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.